त्यानंतर स्वप्नील सरांना विनंती करतो सगळ्यांना गुच्छ देऊन स्वागत करावं.
मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आश्रित. मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आश्रित. म्हणूनच मला आवडते मोहन गायकवाड यांची संस्था प्रशिक. तर आज या ठिकाणी प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मोहन गायकवाड आणि देवीदास गायकवाड, मी तुमच्या कामामध्ये कधीच येणार नाही आड. त्यांचं नाव आहे मोहन गायकवाड. रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये काम करत असताना किंवा रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर तळोजामध्ये, देवीपाड्यामध्ये आणि अत्यंत कुठल्याही समाजाचा गरीब जे कुटुंब आहे त्या कुटुंबातल्या मुला मुलींना अत्यंत चांगलं उत्कृष्ट शिक्षण देण्यासाठी ही शाळा आपण सुरू केली. आणि आपण प्रत्येकाला सांगायचं आहे, अरे हे माझ्या बाळा, अरे हे माझ्या बाळा, तुला आवडलीच पाहिजे मोहन गायकवाड यांची शाळा. शाळेशिवाय आपल्याला शिक्षण मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकर तर आपल्या साताऱ्यामध्ये शाळेच्या बाहेर बसून शिकले. मोहन गायकवाड यांनी आपल्याला संधी दिलेली आहे. सहाशे साडेसहाशे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि सुरुवातीला भाड्याच्या रूममध्ये सुरू केलेली शाळा आज जवळजवळ बावीस खोल्यांची ही शाळा आहे. आणि या शाळेत शिकणाऱ्या मुलांनी डान्स जो केला, अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा डान्स मी आज आपल्या शाळेमध्ये पाहिला. मी पार्लमेंटमध्ये खासदारांचा डान्स पाहिला होता, म्हणजे सरकारवर तुटून पडायला काही हरकत नाहीये, पण वेलमध्ये आलेले खासदार त्या ठिकाणी कसा डान्स करतात, डान्स म्हणण्यापेक्षा म्हणजे ठीक आहे, त्यांच्या भावना ते व्यक्त करतात. लोकशाहीमध्ये त्यांना पूर्णपणे अधिकार आहे. सरकारच्या समोर आपल्या व्यथा मांडणं, आपली कथा मांडणं हा त्यांना पूर्णपणे डेमोक्रेसीमध्ये पूर्णपणे अधिकार आहे. पण काम थांबवून त्या ठिकाणी अशा पद्धतीची भूमिका मांडू नये. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही अत्यंत समृद्ध आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान अत्यंत मजबूत आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणणारं हे संविधान आणि आपल्या संस्थेचं नाव आहे प्रशीक, प्रज्ञा, शील आणि करुणा. जर तुम्ही ऐकली मोहन गायकवाड यांची आज्ञा तर तुमच्या जवळ निश्चित येणार आहे प्रज्ञा. जर तुम्हाला आपल्या जिंदगीचं चांगलं गतीनं फिरवायचं असेल व्हील, तर तुमच्याजवळ असावं लागेल शील. आणि करुणा जी आहे ही आपल्या हृदयामध्ये जर असेल तर तथागत गौतम बुद्धांनी प्रज्ञा, शील आणि करुणा, विश्वशांती, अत्तदीप हो आणि प्रज्ञा, शील, करुणा अशा पद्धतीची अत्यंत महत्वाची भूमिका मांडली आणि जगामध्ये, विश्वामध्ये शांती स्थापन झाली पाहिजे. परवा माननीय नरेंद्र मोदी साहेब भुवनेश्वरला होते. प्रवासी भारतीयांच्या कार्यक्रमामध्ये जगामध्ये आपले जवळजवळ चार पाच कोटीपेक्षा जास्त लोक राहतात आणि प्रवासी भारतीयांचा प्रत्येक वर्षाला एक मोठा कार्यक्रम होतो. भुवनेश्वरमध्ये माननीय नरेंद्र मोदीजी असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला युद्धाची गरज नाही, आम्हाला बुद्धाची गरज आहे. जे युक्रेन आणि रशियाचं चाललेलं युद्ध, इस्रायल हमासचं चाललेलं युद्ध, हे कुठेतरी थांबणं अत्यंत आवश्यक आहे. अहंकार जो आहे तो अहंकार आपण बाजूला काढून टाकला पाहिजे आणि जगामध्ये, देशामध्ये, गावामध्ये, घरामध्ये शांती असली पाहिजे, मनामध्ये शांती असली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेजण काम करतो आहोत. त्यामुळं मोहन गायकवाड आणि देवीदास गायकवाड या दोघांचे आई वडील जे होते ते लहानपणी वारले.
आणि अत्यंत कष्टाने त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. मोहन गायकवाड माझ्या पक्षामध्ये काम करताय त्याचा मला अभिमान आहे. शिक्षणाकडे त्यांचं लक्ष आहे, पक्षाकडे त्यांचं लक्ष आहे, म्हणजे पक्षाकडे त्यांचं आहे लक्ष, पक्षाकडे आहे मोहन गायकवाड यांचं लक्ष, कारण त्यांचा आवडता पक्ष आहे रिपब्लिकन पक्ष. रिपब्लिकन पक्ष म्हणजे प्रजासत्ताक पक्ष. रिपब्लिकन पक्ष म्हणजे प्रजेच्या हातामध्ये सत्ता आणणारा पक्ष. One man one vote one value, एका माणसाच्या मताला एकच किंमत, अशा पद्धतीची डेमोक्रेसी, अशा पद्धतीचं संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही सगळे अनुयायी आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही सगळे अनुयायी आहोत. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराचे आम्ही लोक आहोत. आणि त्यामुळे आपणाला जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते काम मोहन गायकवाड त्यांचे बंधू करतायत, ही माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. माझ्या आईच्या नावाने यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या मुलांना ट्रेनिंग देण्यासाठी, त्यांना स्किल ट्रेनिंग देण्यासाठी आज त्याचं उद्घाटन आपण केलेलं आहे. माझ्या आईने सुद्धा मला अत्यंत लहानपणापासून सांभाळलेलं आहे. माझे वडील सुद्धा मी सहा महिन्याचे असताना वारले होते आणि माझ्या आईने शेतामध्ये काम करून मला ते शिकवलेलं आहे. त्यामुळं आपण सुद्धा आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, मुलांना रोज शाळेमध्ये पाठवायचं आहे. उच्च शिक्षणासाठी काही अडचणी आल्या तर आम्ही आहोतच आणि मोहन गायकवाड, देवीदास गायकवाड तर आहेतच आहे. आमचे नरेंद्र गायकवाड आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, प्रकाश मोरे कोकणाचे अध्यक्ष आहे, बाकी सगळे आमची टीम या ठिकाणी जिल्ह्याची या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला अजूनही गाणी ऐकायची आहे, डान्स बघायचा आहे आणि लाईनचा डान्स अत्यंत चांगला बसवण्यात आलेला आहे. तीन चार डान्स मी बघितले, अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण आपल्या मुलांनी डान्स केलेला आहे, मुली डान्स केलेला आहे. आणि आपली शाळेच्या काय अडचणी असतील नक्की सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मोहन गायकवाड मी आपल्या सोबत आहे आणि आपली शाळा अजूनही चांगली हो अशा पद्धतीची अपेक्षा करतो. आपल्या शाळेच्या कुठल्या अडचणी असतील तर चंद्रकांत दादा पाटील आपले शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याशी बोलून नक्की आपल्याला पूर्णपणे मदत करू एवढाच विश्वास देतो. आणि आज आपण मला बोलवलं, आपला फार आग्रह होता की मी या कार्यक्रमाला आलं पाहिजे आणि मी प्रत्येक वर्षाला तुम्ही जरी बोलवले नाही तरी मी प्रत्येक वर्षाला इथे येणार आहे आणि आपल्याला आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा डान्स बघणार आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आपल्या सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.